Kolhapuraतील रुईकर कॉलनी इथल्या सक्सेस कोचिंग ग्रुपचे समीर खान देसाई आणि आमिर खान देसाई यांच्यासह 14 जणांनी डॉक सी आणि ब्लॅक ऑरा या फायनान्स कंपन्यांचं ऑफिस थाटलं होतं. जादा परताव्याचं आमिष दाखवून Kolhapur जिल्ह्यातील हजारो गुंतवणूकदारांना त्यांनी रक्कम गुंतवण्यास भाग पाडलं. 2022 पासून या कंपनीनं कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक करून घेत अखेर पोबारा केला. त्यातून जिल्ह्यातील हजारो गुंतवणूकदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी मतीन सनदी यांच्या फिर्यादीवरून देसाई बंधूंविरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आलाय.
Kolhapuraतील रमणमळा इथले मतीन सनदी हे मेकॅनिकल इंजिनियर आहेत. शिरोली औद्योगिक वसाहतीत ते कार्यरत आहेत. नोव्हेंबर 2021मध्ये संतोष कागले या व्यक्तीनं ब्लॅक ऑरा या कंपनीची माहिती देण्यासाठी रुईकर कॉलनीतील सक्सेस कोचिंग ग्रुपच्या मुख्यालयात नेलं होतं. तिथं समीर खान देसाई आणि आमिर खान देसाई यांची सनदी यांना ओळख करून दिली. कंपनीचे प्रमुख असलेल्या या दोघांनी गुंतवणुकीवर दररोज 1.25% परतावा आणि 10 महिन्यात गुंतवलेल्या रकमेच्या तिप्पट रक्कम देण्याचं आश्वासन दिलं. ही कंपनी देशविदेशात कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं. कंपनीचे डेव्हलपर फिरोज मुलतानी, नितीन जगतियानी, रियाज पटेल, RD Patel, Jahangir Khan तसंच इचलकरंजीतील इसाक बागवान, Kolhapuraतील अमोल मोहिरे, सागर कांबळे हे पार्टनर म्हणून काम करतात. गोव्यात जाऊन कंपनीच्या व्यवहाराचा 2 महिने अभ्यास केला असून भारत सरकारची मान्यता असलेली कंपनी आहे असं भासवून पैशाची गुंतवणूक करण्यास सांगितलं. 1 जानेवारी 2022ला 2 लाख रुपये गुंतवल्यास त्याचा परतावा डॉलरमध्ये मिळेल असं आश्वासन देसाई यांनी दिलं. त्यानुसार मतीन सनदी यांनी देसाई यांच्याकडे गुंतवणूक केली. त्यानंतर सनदी यांच्या खात्यावर जमा होत असलेले परताव्याचे पैसे देसाई बंधू यांनी दाखवले, मात्र ती रक्कम खात्यावरून काढू नका असं सांगितलं. यानंतर मतीन सनदी यांनी त्यांचे निपाणीतील मित्र अमित कबुरे यांना देखील ब्लॅक ऑरा कंपनीत गुंतवणूक करण्यास सांगितलं. त्यानुसार कबुरे यांनी 18 जानेवारी 2022ला 80,000 रुपये गुंतवले, तर निपाणीतील राजकिरण खराडे यांनीही 40,000 रुपये गुंतवले. यानंतर समीर खान देसाई आणि आमिर खान देसाई यांनी सयाजी हॉटेलमध्ये तसंच ठिकठिकाणी मीटिंग घेऊन अनेकांना गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. मात्र 5 सप्टेंबर 2022 पासून कंपनीनं ऑडिट आणि दुरुस्तीच्या नावाखाली परतावा देण्याचं बंद केलं. दरम्यानच्या कालावधीत समीर खान देसाई यांनी मतीन सनदी यांना रियाज मुरसल यांची ओळख करून दिली. त्यावर ब्लॅक ऑरा कंपनीपेक्षा डॉक सी फायनान्स कंपनी गुंतवणूक केल्यास तुमचा जास्त फायदा होईल असं मुरसल यांनी मतीन सनदी यांना सांगितलं.
या कंपनीचे मोहसिन खुदावंत, अंजुम लांडगे, आनंद घोरपडे, अमोल मोहिरे, सागर कांबळे यांनी गुंतवणुकीसाठी प्रवृत्त केलं. वेगवेगळ्या स्कीम सांगून 19 मार्च 2022ला 1 लाख रुपये गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. तसंच राजकिरण खराडे, अमित कबुरे, विनोद कांबळे यांना देखील 31 मार्च 2022ला 4 लाख रुपये गुंतवण्यास सांगितलं आणि या दोन्ही कंपन्यांनी नंतर गाशा गुंडाळला. त्यामुळे या दोन्ही कंपन्यांच्या माध्यमातून अनेक गुंतवणूकदारांची कोट्यावधी रुपयांची फसवणूक झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी मतीन सनदी यांनी ॲडव्होकेट सागर कांबळे यांच्या माध्यमातून पोलिसात तक्रार अर्ज दिला. मात्र तक्रार दाखल करून घेतली नाही. त्यानंतर न्यायालयाच्या माध्यमातून पाठपुरावा केल्यानंतर 24 जून 2024ला गुन्हा नोंदवण्यात आला. या घटनेमुळे एएस ट्रेडर्स सारख्या अक्षरशः शेकडो कंपन्या Kolhapur आत कार्यरत असून दुप्पट तिप्पट परताव्याच्या आमिषानं वारंवार फसवणूक होत असूनही नागरिक पुन्हा पुन्हा अशा कंपन्यांच्या आमिषाला बळी पडत असल्याचं दिसून आलंय.